नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पारनेर नगर विधानसभा मतदारसंघामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा? खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके, काशीनाथ दाते सर, विजय आवटी अशी ही सगळी मंडळी या विधानसभा निवडणुकीमध्ये आपणच विजय होणार अशा प्रकारचा दावा केला जातोय. प्रचार अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. प्रत्येकाला वाटतोय विजय आम्हीच होणार, या तालुक्याचा आमदार मीच होणार अशा प्रकारचा दावा केला जातोय. हवा कोणाची, प्रत्यक्षात मतदारांना आमदार कोण हवा? दादा नमस्कार.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी.
तर पुढचं मी म्हणू शकत नाही, तुम्ही त्या पक्षाचे कार्यकर्ते आहात, तुम्ही म्हणू शकता. या मतदारसंघात हवा कोणाची, आमदार कोण हवा?
नाही, पारनेर नगर विधानसभा मतदारसंघामध्ये याच्या आजच्या म्हणजे निवडणूक कालावधीमध्ये पाहायला गेलं तर राणीताईंचा मागच्या वर्षीपासूनच प्रचार सुरू होता आणि फॉर्म भरायच्या अगोदरच त्यांच्या प्रचाराच्या फेऱ्या पूर्ण झालेल्या होत्या आणि तसंही पाहता त्यांचा झंझावात पाहता त्यांचा जो विजय आहे हा ठरलेला आहे, किंबहुना ते निवडून निश्चित येतील.
काय विजयाची कारण काय, म्हणजे त्यांचे पतिराज खासदार म्हणून?
नाही, आता हे विजयाची कारणं म्हणजे महाविकास आघाडी म्हणून सर्वात महत्त्वाची त्यांची जमेची बाजू असणार आहे. दुसरी गोष्ट, कोविड काळातलं त्यांचं निलेश लंकेजी यांचं खासदार साहेबांचं कार्य असेल आणि अलीकडच्या काळात पवार साहेबांसाठी त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला, हा एक महत्त्वाचा कारण.
पवार साहेबांसाठी की खासदारकीच्या पदासाठी?
नाही, पवार साहेबांच्या आग्रह खातर दिलं, खासदारकीला ते दुसरा उमेदवार देत होते पण नाही म्हणे तुम्हीच उभे राहा म्हणून पवार साहेबांच्या आग्रह खातर त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला आणि तत्पूर्वी त्यांनी तालुक्याच्या विकासामध्ये भरीव असा निधी आणलेलाच होता आणि म्हणून लोकांना राज्याच्या दृष्टीने महाविकास आघाडी सरकार हवं आहे. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ज्या पद्धतीनं गच्छंती झाली मुख्यमंत्री पदावरून, तो सामान्य लोकांच्या मनातून विषय आजही तितकाच ताजा तीव्र आहे आणि त्या अनुषंगाने तो शिवसैनिक असेल, महाविकास आघाडीचा घटक कार्यकर्ता असेल, तो महाविकास आघाडीलाच मतदान करण्याच्या पाठीमागं आहे.
मुख्यमंत्री कोण होईल? काँग्रेसचा होईल, शिवसेनेचा होईल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचा होईल?
नाही, आता ते वरच्या वरिष्ठ पातळीवरती नेते मंडळी जे ध्येय धोरण ठरवतील त्यानुसार सर्वानुमते ते निर्णय ते घेतीलच.
कुठल्या पक्षाचं झालेलं आवडेल?
माझं वैयक्तिक मत ह्या मताचं आहे. मी पवार साहेबांचा जरी असलो तरी ज्या पद्धतीने 2.5 वर्षापूर्वी उद्धव साहेबांची गच्छंती झाली, तर उद्याचा मुख्यमंत्री उद्धव साहेब किंवा त्यांच्या विचारांनी, त्यांच्या मताने ते जे सांगतील त्या पद्धतीने महाविकास आघाडीने निर्णय घ्यावा, म्हणजे राज्यातील जनतेला एक चांगला संदेश जाईल, असं माझं वैयक्तिक मत आहे.
तर या तालुक्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला अनेक उमेदवार रिंगणामध्ये आहेत. कोण कोण उमेदवार आहे एवढं काही कानावर आहे?
हो, आहेत ना.
काय नाव आहे त्यांची?
अनेक उमेदवार आहेत.
नावं तर सांगा ना.
आता महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांचे राणीताई लंके उभे आहेत. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आमचे सन्माननीय दाते सर आहेत. शिवसेनेचे नगर तालुक्यातील माजी जिल्हा परिषद सदस्य अपक्ष म्हणून संदेशजी कारले आहेत. तसेच आमच्या बाबळवाडा गावचे जय जवान किसान पार्टीचे बाबाजी भाऊसाहेब जगदाळे हे अपक्ष म्हणून आहेत. आणि एक माजी आमदार, खऱ्या अर्थाने या तालुक्याचे 3 वर्षे ज्यांनी सलग प्रतिनिधित्व केले ते विजयरावजी आवटी साहेब हेही अपक्ष म्हणून रिक्षा चिन्हावरती आहेत. तसेच विजू भाऊ सदाशिव आवटी हेही एक अपक्ष म्हणून आहेत. असे 5-6 अपक्ष आहेत.
आता विजू भाऊ आवटी आणि दाते सर यांचा पक्ष एकच. विजू भाऊ आवटी, अजित पवारांनी त्यांना पक्षात घेतलं आणि त्यांनी अपक्ष फॉर्म भरला.
हो,
त्या दुफळीचा फटका दाते सरांना बसेल?
निश्चितच राहणार ना. आता हे ज्यावेळेस सगळे अजितदादा पवार साहेबांच्या गटामध्ये गेले, हे सगळे 5-6 तालुक्यातील ज्येष्ठ श्रेष्ठ नेते मंडळी एकाच दिवशी एकाच वेळी पक्षप्रवेश केला आणि त्या सर्वांनी ठरवलं का तुम्ही द्याल तो उमेदवार आम्ही एकमताने त्यांचं काम करू. पण प्रत्यक्षात चित्र वेगळं आहे आणि ते एक जरी असते तरी मागचा पंचवार्षिक योजनेचा आणि खासदारकीच्या इलेक्शनचा विचार करता हे सगळे निलेश लंके साहेबांच्या विरोधातच होते, तरी त्यांना तालुक्यातून 40,000चं लीड होतंच आणि आमदारकीच्या टायमाला 60,000चं लीड होतं. त्याही वेळेस ही सगळी मंडळी एक विजूभाऊ आवटी सोडलं तर जवळपास सगळीच मंडळी विरोधातच होती. त्याच्यामुळं फारसा काय असा बदल होणार नाही. उलट आता यांच्या फाटाफुटीमुळे विक्रमी मताधिक्याने राणीताई लंके निवडून येतील असा महाविकास आघाडीच्या सर्वच कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास आहे.
आता 10 वर्षे आमदार राहिलेले विजय आवटी, 10 वर्षच ना, तर त्यांचं काम चांगलं राहिलेलं आहे. एक कडवट शिवसैनिक, स्वभाव थोडासा तापट पण कामाचा माणूस. चिन्ह मिळाले रिक्षा. रिक्षा आपण म्हणतो गरिबाचं वाहन आहे.
आहे ना.
आणि समोर दुसरे ते विजूभाऊ आवटी पण आहे. आता विजूभाऊ आवटी म्हणजे हे तुमच्या विभागाचे खासदार निलेश लंके यांचे राईट हँड होते.
मित्र, सहकारी.
काय किती फटका बसेल राणीताईंना?
नाही, या दोघांचा काही त्यांना फरक पडणार नाही. आता विषय म्हणजे विजयरावजी आवटी साहेब यांच्या शिवसेनेनी महाविकास आघाडीमध्ये ना बरोबर आहेत, त्याच्यामुळं ते कार्यकर्ते पक्षीय धोरणानुसार आणि ताई लंकेचं काम करतात.
विजय आवटींना पक्षातनं काढून टाकलं?
नाही, ते आता अपक्षच आहेत ना.
हा पक्ष आहे, परंतु महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही म्हणून त्यांना काढून टाकलं असेल ना?
नाही, आता तो पक्षीय स्तरावरती त्यांचं काय असेल.
जाहीर झालं असेल ना काही?
नाही, ते काय आमच्यापर्यंत मी
दादा, काय कानावर आले का?
नाही आलं असं काही अजून.
अच्छा, नाही आलं.
निलंबित केलं असलं तर सांगता यायचं नाही. फक्त प्रश्न असा आहे का 5 वर्षाच्या कालखंडामध्ये ते मागच्या 5 वर्षामध्ये ते संपर्काच्या थोडेसे अलिप्त राहिल्यामुळं त्यांचेच कार्यकर्ते त्यांच्यापासून थोडेसे बाजूला राहिलेत आणि त्याच्यामुळं फार काय असा तो परिणाम त्याच्यावरती होणार नाही असं वाटतंय या इलेक्शनवरती.
आता राणीताईंची जमेची बाजू म्हणजे त्यांचे पतिराज खासदार आहे. निलेश लंके आमदार असल्यापासून त्यांच्या तालुक्यात काम चांगलं आहे. निलेश लंके हे तसे विजयराव आवटी यांचेच एकेकाळचे कार्यकर्ते. आता गुरु विरुद्ध शिष्य अशी लढाई झाली. गुरु विरुद्ध शिष्य म्हणजे आता शिष्याची पत्नी समोर आहे. निलेश लंके यांचा फायदा राणीताईंना या विधानसभेला कितपत होईल?
चांगल्यापैकी होईल.
कारण निवडणूक राणीताई हा विषयच नाही, खासदार निलेश लंके विरुद्ध बाकी सगळे अशी होईल.
नाही, आता खासदार साहेब काय आणि राणीताई लंके काय हे एकच धरावं लागेल. आता आपण त्याच्यामध्ये वेगळं काही समजू शकत नाही. प्रश्न असा आहे का निलेश लंके साहेबांचं काम, आता काम म्हणण्यावरती बी आक्षेप घेणारे अनेक जण आहे का त्यांचं काही कामच दिसत नाही. पण माननीय अजित पवारांनी या पारनेरमध्येच येऊन सांगितलं का 1900 कोटी रुपये ना मी लंके साहेबाला खासदारकीच्या म्हणजे आमदारकीच्या कालावधीमध्ये दिलंय. मग हा पैसा हा सगळा विकास कामालाच खर्च झालाय ना, कुठंतरी झालेलाच आहे ना, काही प्रोसेसमध्ये असतील कामं आणि तोही बेनिफिट. दुसरी गोष्ट, लंके कुटुंबियाची एक खासियत आहे, ते ज्याही ठिकाणी जातील ना तर ते आपलेस म्हणजे त्या ठिकाणी जे कोणी असतील त्यांना ते आपलेसे करून घेतात, त्यांच्या समरस होतात, म्हणजे त्यांच्याकडं अंतर नाही पडत, त्यांच्याजवळ गेलेल्या माणसाचं कार्य होतंय. आता एक आमचा पेशंट पुण्याला ॲडमिट आहे मस्केवाडीचा, मला IQ माहितीनुसार लंके साहेबांनी सांगितलं तुमची कागदपत्र द्या, खासदार निधीतून तिकडून समजा 3 लाखाचा काय समजा मदत आणि राज्य शासनाकडून लाखभर रुपयाची मदत मुख्यमंत्री निधीतून अशी जवळपास 4 लाख रुपयापर्यंत मदत आहे ना. एक वाघ म्हणून पेशंट ॲडमिट आहे, त्याच्यासाठी ना ती एक मला थोड्या वेळापूर्वी एकाने माहिती दिली, त्या आधारे सांगतो. म्हणजे माझं काही ठोस असं हे नाही. म्हणजे लंके हे एक कामाचं माणूस आहे, सर्वसामान्य अडीनडीला अनेक नागरिकांच्या अडचणी दूर करतात, किंबहुना ते कुटुंब आहे ना सगळ्यांनी त्या समाजकार्याला वाहून घेतलेलं आहे. ती एक त्यांची जमेची बाजू आहे.
आडल्या भिडलेला रामबाण औषध निलेश लंके,
हा असं आता कार्य नागरिक म्हणतात. मलाही आल्याला जवळच्या लोकांचा जो अनुभव आहे तो त्याच पद्धतीने का त्यांच्याकडे गेल्यानंतर ते त्या प्रश्नाचं कुठंतरी सोल्युशन काढायचा प्रयत्न करतात.
तर जनतेच्या मनातला प्रश्न किंवा विरोधकांच्या मनातला प्रश्न, हा प्रश्न आम्ही नाही घेतला तर आमच्यावर टीका होईल, हे काय निलेश लंकेची सुपारी घेऊन आलेत का काय?
हा बरोबर आहे, होऊ शकतं ना.
पती खासदार, पत्नी आमदार, सगळे एकाच घरात, अशी टीका होणं साहजिक आहे, नॅचरल आहे.
नाही, आता हे जे टीका हा तुमचा जो मुद्दा आहे हा पहिलाच प्रश्न पाहिजे होता का एका घरात उमेदवारी का म्हणून?
नाही, पहिलाच प्रश्न घेतला असता तो लोक तुम्ही असं म्हणाले असते, मग तुम्ही काही विरोधकांची सुपारी घेऊन आले का?
नाही नाही, विरोधकांनी नाही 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 घेऊ द्या. ज्या वेळेस समजा हे फॉर्म भरले त्याच वेळेस नकारात्मक मतदान होण्यासाठी हा मुद्दा आहे ना विरोधकांनी उचलून काढला, अनेक भूमिकेतून त्यांनी मांडायचा प्रयत्न पाहिले.
सगळे प्रयत्न करून पाहिले,
मला त्यांना हा प्रश्न करायचा आहे, एका घरामध्ये पद विखे परिवारांनी बी भोगलेत अनेक ठिकाणी आहे ना, अनेक परिवार नारायण राणेची आता 2 मुलं उभी आहेत, नारायण राणे तिकडं मंत्री नाही आहेत पण खासदार आहेत आताच्या घडीला. म्हणजे कुटुंब अनेक जणांचे आहे ना ते आहेत. आणि राणीताईंना जे तिकीट दिले ते पवार साहेबांनी दिले, लंके साहेबांनी घेतलेलं नाही. हे
दुसरा कार्यकर्ता कार्यक्षम नव्हता
नाही, असं नाही. आता त्यांना ज्यावेळेस वाटत होतं खासदारकीला राणीताईंना ते मागत होते तिकीट, तर त्यांनी
तर त्यावेळेस राणीताईंवर अन्याय झाला, आता कसर भरून काढली.
नाही नाही कसर नाही, ते कुटुंब सर्वसमावेशक प्रत्येक माणसाशी जाऊन पोहोचलेलं आहे. त्या पद्धतीने आता आमच्याकडे जे कार्यकर्ते आहेत त्यांची बेसिक तयारी त्या पद्धतीची नसेल, म्हणून पवार साहेबांच्या याच्यामध्ये त्यांच्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी शाश्वत त्यांनी त्यांच्या पद्धतीने ते तिकीट महाविकास आघाडीचं राणीताईंना दिलं.
थोडक्यात लंके कुटुंब लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचले. माझा प्रश्न असा आहे की लंके कुटुंब सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलंय, तेच कुटुंब विजय होऊ शकतं ही पवार साहेबांना खात्री.
नाही नाही, लोकप्रियताच्या शिखरावर म्हणण्यापेक्षा त्यांचं काम चांगलं आहे.
त्याचा अर्थ तोच झाला.
काम चांगलं आहे आणि ते कुटुंब समाजाच्या उपयोगी पडणार आहे, म्हणून राणीताईंना एक महिला आमदार, ह्या तालुक्याला एक पहिली महिला आमदार देण्याचं काम पवार साहेबांचं महिला धोरण निश्चित स्वागतार्ह भूषणावह आहे. त्यांनी यापूर्वी 33% आरक्षण देशामध्ये प्रथमतः महाराष्ट्र राज्यात महिलांना पवार साहेबांनीच दिलं. त्याच अनुषंगाने आजही राणीताईंना त्यांनी एक प्राधान्य दिलं, महिला प्राधान्य दिलं आणि एक आमच्या तालुक्याची पहिली महिला आमदार म्हणून राणीताई लंके यांना त्यांनी ते तिकीट दिलेले आहे आणि त्या संधीचं ते निश्चित चांगल्या पद्धतीने सोनं करतील.
बाबा नमस्कार, जरा पुढे या. काय कुठलं गाव?
रांध.
रांध. आता राज्यामध्ये
बाळासाहेबांनी सांगितलं तेवढं काय.
नाही नाही, बाळासाहेबांनी काय सांगितलं मला ऐकू नाही आलं. आता तुम्हाला एक प्रश्न आपला साधा सरळ आहे, राज्यामध्ये सरकार महायुतीचं पाहिजे की महाविकास आघाडीचं?
राज्यामध्ये सरकार शरद
नाही, त्यांना विचारायचं नाही. हे बघ, तुमची मतं जी असतील ती त्यांना नाही विचारायचं.
पवारचं सरकार, शरद पवारचं.
जे पवार साहेबांची सत्ता, त्यांच्या विचाराची सत्ता राज्यात पाहिजे.
हा, त्यांच्या विचारांची सत्ता राज्यात पाहिजे.
तालुक्यात आमदार कोणाच्या विचाराचा पाहिजे?
तर तालुक्यात आम्ही धरलो होतो त्यांच्या विचारावरच आम्ही ठाम झालो होतो.
म्हणजे महायुतीच्या विचाराचा, पवार साहेबांच्या.
हा, त्यांच्या विचारावर ठाम. पण जगाचा विचार असं आहे का त्याच्याच घरात आमदारकी पाहिजे, तो कोणाला विचारित नाही, काय नाही, दुसऱ्याला वाट्याला येऊन देत नाही, अशी लोकांची भूमिका तयार झाली.
लोक असं म्हणतात, आता आपल्याला काय तुमचं एवढं ग्राउंड लेवलचं माहीत नाही, पण एक कॅपेबल व्यक्तिमत्व आहे निलेश लंके. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये असं एक गाव नाही, अशी एक वाडी वस्ती नाही, अशी कुठली एक वसाहत नाही का तिथं निलेश लंके पोहोचलेले नाहीत. जे लोकांच्या मनामध्ये, घराघरामध्ये एक लंकेचं नाव आहे आणि शुअर विजय होणारं सीट म्हणजे राणीताई लंके. म्हणून पवारसाहेबांनी उमेदवारी दिली, त्यांना मान्यता पण मिळते. तर तुमच्यासारख्या मंडळींनी जे काही मुद्दे काढलेत, शेवटी विरोधकांकडे मुद्दे काढले पाहिजे, मांडले पाहिजे. विजयापर्यंत तुम्ही पोहोचाल का?
काय होतंय असं जर लोकांना त्याच्याच घरात त्याच्याच घरात तर लोकांचं ठाम मत होतं का तुतारीला मतदान करायचं, राणीताईला मतदान करायचं, पण त्याच्याच घरात त्याच्याच घरात असं लोकांचं थोडं.
मग आता राणीताईला जर उमेदवारी द्यायची ते खासदार साहेबांच्या पत्नीच आहे, म्हणजे ते ऑटोमॅटिक त्यांच्या घरातच जाणार ना.
हा, खासदारला उमेदवारी द्यायची आता पत्नीची ती, पण लोकांना नको होती, बाकीच्या लोकांना वाट्याला आली पाहिजे.
कोण लोकांना कोण पाहिजे होतं? कोण लोक, कोण कॅपेबल?
काय म्हणले शिवसेनेची लोक आहे, त्यांच्या विचारातली, त्यांच्या याची.
जे थोडक्यात ही पारनेर नगरची जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सोडायला पाहिजे होती.
हा, अशी काही लोक म्हणत होती. कारण
तुम्हाला काय वाटतं, लोकांचं जाऊ द्या, तुमची काय भावना?
आमची बी श्रीकांत पठारेला या अशी मिळाली.
मिळायला पाहिजे. पठारे साहेबांचं गाव कुठलं आहे?
पारनेर.
तुमचं गाव कुठलं आहे?
रांदळ.
लंके साहेबांचं गाव आणि तुम्ही ज्यांचं नाव घेतलं किती अंतर आहे तुमच्या गावापासून?
ते बरंच पठारवाडी म्हणजे किती अंतर असेल?
तुमच्या गावापासून लांब कोण, लंके साहेब की पठारे साहेब?
लंके लंके लांबे.
हा? लंके लांब आहे, पठारे जवळ आहे. पठारवाडी म्हणजे राळेगण पठार ना.
ठीक आहे, जाऊ दे काय असं. आता माजी आमदार विजयराव आवटे सुद्धा आपलं नशीब आजमावत आहेत, चिन्ह रिक्षा आहे, त्यांना किती पसंती मिळेल?
नाही, त्यांना नाही पसंती मिळायची. त्यांनी पतसंस्था आहे ना पारनेरमध्ये बरीचशी संपत आणली आणि लोक हा पण संस्थापक होतेच ना, त्यांची जबाबदारी आहेच ना.
काय ते चेअरमन आहेत? तेव्हा होते, आता कोण आहे चेअरमन?
तुम्ही चुकीचा आरोप नका सांगू.
मग लोकांची नाराजी आहेच ना,
हा, मग त्यांना बोलू द्या ना, त्यांना बोलू द्या, आम्ही तुमचं म्हणणं घेऊ ना.
लोकांची नाराजी आहे.
त्या पतसंस्थेचे ते संस्थापक होते, आता संचालक मंडळ कोण आहे?
मग संचालक मंडळ आता त्यांची नावं नाही मला सांगता.
प्रश्न असा आहे, समजा मी या गावामध्ये एखादी संस्था स्थापन केली, नंतर निवडणूक झाली, वेगळं संचालक मंडळ आलं, तर मी संस्थापक होतो. कारभार विद्यमान कार्यकारिणीने करायचा असतो.
हा संस्थाच त्यांची होती, संस्थापक असूनही काय, पण संस्थाच त्यांची होती. त्याच्यामुळं एकतर त्यांनी त्यांना 3-5 के निवडून दिलं. अधिक त्यांनी काही गरीब लोकांचं, काही गरीब लोकांचे पैसे अडकवाय नको होते ना.
विजू भाऊंना कसा प्रतिसाद मिळेल?
विजूभाऊ आवटी त्यांना प्रतिसाद नाही मिळणार. त्याची दाते सराला तो जवळ आसपास त्याच्या सारखा चालू शकतो
दाते सर कोणाच्या?
लंके साहेबाच्या.
आता राणीताई विजय होतील, पठारे का दाते सर?
लई लीडने नाही येऊ शकत.
विजयी कोण होईल?
आता विजय काय पुढचं सांगता येईल नाही.
एक अंदाज, तुम्ही कल पाहता, तुम्ही कोणाच्या बाजूने?
कसं आहे, आम्ही तुतारीच्या बाजूनीच होतो, पण आता आमचे काही उचाळे साहेब इथे ह्या गटात, त्याच्यामुळं ते काही बुवा बोलन तसंच काही गाव.
तुम्ही कोणाचे समर्थक? कोणाचे समर्थक?
आम्ही तुतारीच समर्थक.
आता तरी तुम्हाला राणीताई विजय होतील याची खात्री नाही.
कशी का आता ह्या गटात ते ज्यांनी
प्रश्न गटाचा विषय नाही, तालुक्याचा चाललाय.
हा
तालुक्याचा विषय.
तालुक्याचा आता ते सांगू शकत नाही कोण विजय होईल.
म्हणजे लढत कडवी आहे.
हा, दोघांची बी, कारण दाते सरही चांगले, कोण विजय.
लोक म्हणतात एकतर्फी निवडणूक आहे. नाही दादा, आपण कोणाला वाईट म्हणतच नाही.
हा,
अगदी छोटा पक्षाचा उमेदवार असेल तरी तोही वाईट असायचं काही कारण नाही.
आता दोन्ही बी माणसं काय झालंय, शे माणूस आमच्या जवळून आहे दाते सर, त्याच्यामुळं आणि हे पहिले उभे राहिले यांची कामकाज एवढं नाही 5 वर्षात लंके साहेबांचं, त्याच्यामुळं आपण जरी पुढारपणा केला.
कोणाचं? भाषणं एक नंबर असतात, भाषणं एक नंबर असतात लंके साहेबांची.
हा कोणची सगळ्यांचीच एक नंबर असत्यात, पुढारी कवत एक नंबर करती नाही पुढारी पुढारी पण नाही.
महत्वाचं आहे
दाते सर म्हणजे कसं आहे, इथं वावरलेले.
गोरगरिबांचा आधार का?
हा, पण ते नाते
नातेसंबंध.
त्यांची पतपिढी कशी चालली?
समज हा
त्यांची पतपिढी कशी चालली?
त्यांची पतपेढी चांगली चाललेली आहे.
त्यांचा मुलगा काय करतो
मुलगा काय करतो
हे यांना माहित नाही. चला, आता यांनी जे मुद्दे मांडले, हे म्हणतात मी तुतारीचाच होतो, पण आता तुतारीच्या सोबत असं नाही, असं त्यांना प्रत्यक्षपणे म्हणायचंय. मग यांचं काय चुकतंय का यांना सोबत ठेवायला तुम्ही कमी पडले?
नाही, आता कमी नाही, प्रत्येकाचे वैयक्तिक हित संबंध आहे. मी नाही नाही दुरावले असं काही म्हणायचं काही कारण नाही.
तुमच्यापासून दुरावले का?
प्रत्येकाला
तुम्ही तुतारीपासून का दुरावले?
ते मूळचे
आता ते
त्यांनी सांगितलं ना,
शिवसैनिक आहे, ते मूळचे शिवसैनिक आहे. त्यांनी सुरुवातीला सांगितलं की ही जागा पठारे साहेबांना सोडायला पाहिजे होती, आम्हालाही वाटत होतं, पण मूळची ही जागा मागच्या वेळेस लंके साहेबांनी जिंकलेली होती आणि पक्षीय धोरणातून ती लंकेच्या राष्ट्रवादी शरद पवार गटालाच जाणार होती.
आघाडीच्या कार्यकर्त्यांना आघाडीत घ्यायला तुम्ही कमी पडलात का?
नाही, आता पठारे ते इकडे काम करतातच ना.
या कार्यकर्त्यांना सोबत घ्यायला
आता हे जे कार्यकर्ते आहेत यांचे वैयक्तिक हित संबंध समोरच्या उमेदवाराशी किंवा समोरच्या एखाद्या कार्यकर्त्याशी कुठं जडणघडणीमध्ये असतील तर त्यांच्या भूमिकेत जर तर मध्ये होतातच. याच्यामुळं
कुठेतरी दगडाखाली हात अडकला म्हणून बाजू
हा, मग असे बी राहतातच ना. आता मी आता समजा आमच्याकडे जे उमेदवार आहेत सध्याच्या घडीला उभे, हे सगळे चांगले आहेत, वैयक्तिक रिलेशन आमचं सगळ्यांशीच चांगलं आहे, म्हणून त्यांच्याविषयी बोलणं नाही नाही वाईट नाहीच आहेत.
नाही, आपल्याला वाईट कोणाला म्हणायचंच नाही.
फक्त आता आम्ही आमची भूमिका कुठे घेऊन चाललो, राज्य पातळीवरती राज्याला कोणतं हिताचं सरकार आहे त्या दृष्टीनेच फक्त आमची महाविकास का महायुती, महाविकास आघाडी ही सामान्य शेतकरी कुटुंबाच्या दृष्टीने गरजेची आहे, म्हणून आम्ही त्याच ठिकाणी आहोत. आणि त्याच्या पलीकडे ही जी काही भूमिका बदलतात 4 महिने 2 महिने ही काही कार्यकर्ते असतात त्यांच्याबद्दल न बोललेलंच बरं. आता हे आज तू तरी म्हणतील, उद्या काय म्हणसान.
हा म्हणजे ही अशी धडचड होती ना, आपले तत्व घेऊन चालणं गरजेचं आहे ना.
जगाचं बरं का, मी काय म्हणतो,
तंबाखू नका खाऊ 5 मिनिटं, तंबाखू नका खाऊ, कॅमेरा चालू
तंबाखू नका,
जगाचं म्हणणं आहे
आहे.
कॅमेरा.
का का एकाच घरात दोन्ही.
हा, यांचा आरोप कसा खोडाला?
हा, आता मला एक सांगा, एका घरात दोन आहे. तुम्ही आता काल परवा समजा तुम्ही जे काही समजा प्रचार केला मागच्या वेळेस, विखे साहेबांकडे बी एकाच घरामध्ये दोन पदं होती.
नाही, आम्ही भाजपचं नव्हतोच,
हा
भाजपचं नव्हतोच.
तुम्ही तुमचं सांगा,
बर, आता हा आता तुम्ही शिवसेनेचं सांगू का?
हा.
आता जर समजा शिवसेनेचं बी आता एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदेचा मुलगा श्रीकांत शिंदे खासदार आहे, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, ते एका घरात दोन आहेत ना, म्हणजे हे तुम्हाला चालतं का? हा
तुमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे की एकनाथ शिंदे?
उद्धव बाळासाहेब ठाकरे.
मग तुम्ही यांना चुकीचं सांगताय.
नाही नाही, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
काही संबंध नाही एकनाथ शिंदेचा.
हे 2 वर्षापूर्वी बाजूला झालेले आहेत. आताही पुढं तुम्हाला सांगतो, उद्धव सेनेमध्ये बी असे अनेक कुटुंब आहेत ना का त्यांच्यामध्ये दोन दोन पदं आहेतच आहे. आणि तुम्ही हे लंकेंना काय असं शिवसैनिक आहे मुळात लंके साहेब आणि राणीताई आजही जिल्हा परिषद.
साहेब कसं आहे, आपण चर्चा करतो वर्तमान काळातली, भूतकाळात काय झालं तो विषयच नाही आता.
हो, मुळात मी शिवसैनिकांना ह्या प्रश्नाचं कडवं आव्हान करतो, तुम्ही एका घरात दोन पदं म्हणून तुमचं मत चुकीच्या ठिकाणी जाऊन देऊ नका. ज्या पद्धतीने उद्धव साहेबांची गच्छंती झालेली,
अजून इकडे ये. तो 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 बोलत आता.
ज्या पद्धतीने उद्धव साहेबांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला, त्या शानमध्ये त्यांना परत सत्तेवर आणण्यासाठी कुठल्या परिस्थितीत राज्यस्तरीय ध्येय धोरणाला अनुसरून, उद्धव साहेबांच्या पक्षाला अनुसरून कडव्या शिवसैनिकांनी भूमिका घेणं महत्त्वाचं आहे. एका घरामध्ये दोन पद हा बऱ्याच ठिकाणी गौण प्रश्न आहे. तो काही फक्त इथं पारनेर तालुका आणि सामान्य कुटुंबातलं आहे. लंके कुटुंब हे सामान्य शिक्षकाच्या घरातल्या त्या सुनबाई आहेत.
तुला कोणी सांगितलं टाक म्हणून?
तुम्ही त्याही पद्धतीने पाहिलं तर एका तळागाळातल्या सामान्य कुटुंबाला जर समजा ते पद मिळत असेल तर मला ॲलर्जी किंवा कोणाला व्हायचं काही कारण नाही. 40-40 वर्ष एका घरामध्ये सत्ता राहिलेली अनेक कुटुंब आहेत, किंबहुना पिढी जात असेल. आता राज साहेबांनी त्यांचा मुलगा उभा केला, उद्धव ठाकरे उभे राहा, समजा त्यांचा आदित्य ठाकरे साहेब उभे आहेत, असे अनेक कुटुंब शिवसेनेत आहेत, बीजेपीत आहेत. म्हणून कौटुंबिक एका घरात दोन पद हा पारनेर तालुक्याचा मुद्दा आहे ना, खुडून काढणं म्हणजे गौण आहे किंवा दुर्लक्षित करणं गरजेचं आहे.